श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं कथा सरिता या तुमच्याच लाडक्या यूट्यूब चॅनेलमध्ये. नवरात्रोत्सवाची आपण सर्वजण आतुरतेने वाट पाहत आहोत. हा सण येत आहे बावीस सप्टेंबर रोजी. देवीच्या नऊ रूपांची पूजा आपल्याला यावेळी करायची असते. त्यामध्ये आपण शैलपुत्री देवी, ब्रह्मचारिणी देवी, चंद्रघंटा देवी, कुष्मांडा देवी, देवी स्कंदमाता, कात्यायनी, कालरात्री देवी, देवी महागौरी आणि देवी सिद्धिदात्री यांची पूजा करत असतो. मात्र ह्या सर्व गोष्टी करत असताना आपल्याला घटस्थापना देखील करायची असते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या गोष्टींची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. सुरुवातीपासून शेवटपर्यंत ही सर्व माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला घटस्थापनेविषयीची संपूर्ण महत्त्वाची माहिती मिळणार आहे. चला तर मग वेळ वाया न घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात अगोदर आपण जाणून घेऊया घटस्थापनेचा योग्य मुहूर्त काय आहे ते. तर यावेळीची घटस्थापना ही सोमवारी बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून आहे. शारदीय नवरात्रोत्सवाची सांगता ही दोन ऑक्टोबरला होणार आहे. बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी घटस्थापनेचा शुभमुहूर्त हा सकाळी अकरा वाजून एकोणपन्नास मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून अडतीस मिनिटांपर्यंत असल्याची माहिती आपल्याकडे उपलब्ध झालेली आहे. नवरात्रोत्सवामध्ये आल्हाददायक आणि आनंददायी असं वातावरण असतं. हा उत्सव हा अश्विन शुक्ल पक्षाच्या प्रतिपदेच्या तिथीपासून सुरू होऊन नवमीपर्यंत असतो. शारदीय नवरात्र हे शाक्त पंथीय मानलं जातं. शारदीय म्हणण्याचं कारण इतकंच की हे शरद ऋतूच्या प्रारंभी येतं. नवरात्रामध्ये घटस्थापनेचं विशेष महत्त्व आहे. त्यामध्ये कलश स्थापना किंवा घटस्थापना नवरात्रीच्या पहिल्या दिवशी म्हणजेच प्रतिपदा तिथीलाच केली जाते. घटस्थापनेला देवीचं रूप मानलं आहे. देवी या कलशाच्या रूपामध्ये घरामध्ये आगमन करत असते. त्यामुळे ही घटस्थापना अतिशय व्यवस्थित होणं गरजेचं असतं. चला तर मग सर्वात अगोदर आपण ह्या घटस्थापनेसाठी काय साहित्य लागणार आहे ते जाणून घेऊया. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घरामधील मंदिरामध्ये कलशाची स्थापना करून देवी आईची प्रतिष्ठापना केली जाते. घटस्थापना शुभमुहूर्तावरती विधिविधानानं करायची. कलशाची स्थापना ही मंदिराच्या उत्तर पूर्व दिशेला करायला हवी. चौरंग ठेवून कलशाची स्थापना करा. त्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम गंगाजल शिंपडून ते स्थान पवित्र करायचं आहे. यानंतर पाट किंवा चौरंगावरती कुंकवानं स्वस्तिक बनवून कलश स्थापित करायचा आहे. पाटाच्या किंवा चौरंगाच्या आजूबाजूला तुम्हाला रांगोळी काढायची आहे.
कलशामध्ये आंब्याची पानं ठेवून त्यात पाणी किंवा गंगाजल भरायचं. एक सुपारी, काही नाणी, तांदूळ, दुर्वा, हळकुंड एकत्र भरून तुम्ही कलशामध्ये ठेवायचे आहेत. कलशाच्या आठही बाजूनं हळदी कुंकवाची बोटं आपल्याला ओढायची आहेत. यानंतर कलशाच्या वरती जो नारळ आहे तो लाल कापडानं गुंडाळून ठेवायचा. तांदळापासून अष्टदल बनवायचं आणि देवीचे टाक किंवा मूर्ती त्या ताम्हणामध्ये ठेवा. कलशाच्या स्थापनेबरोबरच एक अखंड नंदादीप प्रज्वलित केला जातो, जो तुम्हाला नऊ दिवस ठेवायचा असतो. कलशाची स्थापना केल्यानंतर मा शैलपुत्रीची पूजा करायची. हातामध्ये लाल फुलं व तांदूळ घेऊन मा शैलपुत्रीचं ध्यान केल्यानंतर मंत्रांचा जप करून मातेच्या चरणी तुम्हाला फुलं व तांदूळ अर्पण करायचे आहेत. मा शैलपुत्रीचा हा भोग तुम्हाला गाईच्या तुपापासून बनवायला लागेल. केवळ गाईचे तूप अर्पण केल्यानं रोग आणि समस्यांपासून मुक्ती मिळत असते. या सर्व गोष्टींसाठी तुम्हाला जे पूजेचं साहित्य लागणार आहे त्याची यादी आता मी तुम्हाला पुढीलप्रमाणे सांगत आहे. तर तुम्हाला हळद कुंकू, नागलीची पाने, सुपारी, नारळ, दुर्वा, पाच फळं, कापसाची वात, चौरंग, तांदूळ, हळकुंड, देवीचं टाक किंवा मूर्ती किंवा फोटो, ज्वारी किंवा गहू किंवा सात वेगवेगळी धान्य. त्यामध्ये मग तुम्ही मूग, मसूर, गहू, बाजरी, ज्वारी, हरभरा, तांदूळ ही धान्य घेऊ शकता. यासोबतच देवीची ओटी, एक अखंड नंदादीप, निरांजन, कापूर, उदबत्ती, धूपबत्ती आणि नैवेद्य या सर्व गोष्टींची तुम्हाला अगोदरच तयारी करून ठेवायची आहे. आपल्या कुलदेवाचा किंवा नित्यपूजेच्या देवाच्या उजव्या बाजूस तांबड्या मातीची देवी करून त्यावरती तुम्हाला शुद्धोदकानं भरलेल्या व वारळ गोठण इत्यादी पवित्र ठिकाणी जी माती आणून सात प्रकारची धान्य पेरायची असतात किंवा ज्वारी, गहू घालतात. कलशाची स्थापना करून त्यावरती पूर्णपात्र ठेवून त्यात श्रीदेवीची मूर्ती किंवा तद्भावी नारळ ठेवून पूजा वगैरे करणं याला घटस्थापना असं म्हणतात. ही पहिल्या दिवशी करून नऊ दिवस तो घट तसाच ठेवायचा असतो. वेदीला हात लावून तुम्हाला पुढील मंत्र म्हणायचा आहे. ओम महिद्यो पृथ्वीचन इमयज्ञ मिमिक्षतां पिपृतानो भरीमभी. जेव्हा तुम्ही कलशाची स्थापना कराल त्यावेळी तुम्हाला ओम आकलशेषु धावती पवित्रे परिषिच्यते उक्तेयर्षतु वर्धते या मंत्राचं उच्चारण करायचं आहे. कलशामध्ये पाणी घालताना तुम्हाला ओम इमे गंगे यमुने ओम इमे गंगे यमुने सरस्वती शुतुद्री स्तोमं सचता पुरुषन्या असिक्न्यामुरुद्रे वितस्तयर्जिकिये शृणुह्या सुशोमया असा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर जेव्हा तुम्ही कलशाला गंध लावाल त्यावेळी ओम गंधद्वारां दुराधर्षा नित्यपुष्टां करीषिणीम ईश्वरी सर्वभूतानां तामिहोपह्वये श्रियम असं म्हणत हळद, आंबे हळद, नागरमोथा इत्यादी औषधी घालायची. शक्य तितक्या औषधी कलशामध्ये घालून आता तुम्हाला पुढील मंत्र म्हणायचा आहे. ओम या औषधी पूर्वजाता देवेभ्य स्त्रियुगं पुरामनेनु वभृमाः ग्वंग शतं धामानी सप्तच. यानंतर तुम्हाला दुर्वा घालायच्या आहेत आणि त्यानंतर कलशामध्ये दुर्वा घालत असताना तुम्हाला ओम कांडात कांडा तप्ररोहंती परुषः परुषस्परी एवानो दुर्वे प्रतनु सहस्त्रेन शतेन च असा मंत्र म्हणायचा आहे. आणि त्यानंतर पल्लव ठेवायचे आहेत. ते ठेवत असताना ओम अश्वत्थेवो निषदन पर्णेवो वसति कृष्ता गोभाज इक्तिलासथ यत्सवनत पुरुषम. यानंतर कलशामध्ये माती घालायची आहे. ती घालत असताना ओम स्योना पृथिवी भावर्नुक्षराणि विषेवी यच्छानः शर्मसप्रतः असं म्हणत दोन सुपाऱ्या घालत पुढील मंत्र म्हणायचा आहे. ओम याः फलिर्निर्या अफला अपुष्पा याश्च पुष्पिनी बृहस्पती प्रस्तुस्ताः नो मुंचत्व हसः. पंचरत्न किंवा तद्भावी तांब्याची पाच नाणी घालताना पुढील मंत्र म्हणायचा. ओम सहि रत्नानी दाशुषे शुवाती सविता भगः तं भागं चित्रमीमहे. यानंतर सोन्याचं अथवा रुपयाचं नाणं घालताना पुढील मंत्र म्हणायचा. ओम हिरण्यरूपः सहिरण्य संहगपानपात्से दुहिरण्यवर्णः हिरण्यात परियोनिर्निषदा हिरण्यदादत्य नमस्मे. यानंतर गंध, फुलं, अक्षदा, हळदी कुंकू आणि पंचामृत घालायचं आहे. हे सर्व घालत असताना पुढील मंत्र म्हणा. ओम युवा सुवासः परिवित आगात संश्रेयान् भवति जायमानः तं धीरसः कवय उन्नयति स्वाध्योति मनसा देवयन्ताः. पूर्ण पात्र म्हणजे तामणामध्ये तांदूळ भरून ते पात्र कलशावरती ठेवायचं. ते ठेवत असताना पुढील मंत्र म्हणा. ओम पूर्णार्दर्भिपरत सुपूर्णा पुनरापत वस्नेव विक्रिना वहा ईशर्मुजर्शतकर्तो.
असं म्हणत कलश स्थापना झाल्यानंतर त्या कलशावरती तुम्हाला कुंकवानं अष्टदल काढायचं आहे आणि श्री वरुणाय नमः सकल पूजार्थे गंधाक्षता पुष्पम समर्पयामी असं म्हणून त्या घ घटाला गंध, फुलं आणि अक्षता व्हायच्या. यानंतर तुम्ही त्या पूर्ण पात्रामध्ये देवीची किंवा आपल्या मुख्य कुलदेवीची मूर्ती ठेवायची. जर ते तुम्हाला शक्य नाही झालं तर त्या कलशावरती नारळ ठेवायचा. यानंतर येते ते म्हणजे अंकुरारोपण. घटस्थापना झाल्यानंतर त्या घट किंवा कलशाभोवती तुम्हाला बारीक तांबडी माती पसरून त्या मातीमध्ये नवधान्य, ज्यामध्ये तुम्ही भात, गहू, जोंधळे, मका, मूग, हरभरे इत्यादी परा पेरायचे आहे आणि पुन्हा माती पसरवायची आणि त्यावेळेस तुम्हाला पुढील मंत्र म्हणायचा आहे. ओम स्योना पृथिवी भावांडुक्षर निवेशनी यथा न सर्पसप्रता ओम येन तोकाय तनयाय धान्यं बीजं वहध्वे आक्षितम् अस्मभ्यं तद्धतन यद्वयीमहे राधो विश्वासु सौभागम ओम पर्जन्याय प्रगायत दिवस्पुत्राय मीळशुहे स नो यवसमिच्छतु ओम वर्षतु ते विभावरी दिवो असभ्र विद्युत रोहन्तु सर्व बीजान्यव ब्रह्मविशो जहि असा मंत्र म्हणून त्या धान्यावरती पाणी शिंपडा. अंकुर पिवळा येण्यासाठी हळदीचं पाणी करून शिंप शिंपडायचं किंवा मूळ धान्यच हळदीच्या पाण्यामध्ये थोडा वेळ भिजत घालून ते त्यामध्ये पेरायचं. अशा पद्धतीनं घटस्थापना झाल्यानंतर नऊ दिवस कलशावरती माळ बांधायची असते. ही माळ तुम्हाला प्रत्येक दिवशी वेगवेगळी बांधायची असते आणि त्यानंतर ती माळ बांधून झाल्यानंतर तुम्हाला घटस्थापनेची आरती करून त्यानंतर आपली नऊ दिवसांनी या घटस्थापनेची सांगता करायची असते. तर याप्रमाणे आपण घटस्थापना करणार आहोत. या नवरात्रामध्ये तुम्हाला पूजेचे काही नियम पाळायचे असतात. अश्विन शुक्ल प्रतिपदेला तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करायचं. घरामधील कोणत्याही पवित्र जागी स्वच्छ मातीनं वेदी बनवायची. वेदीमध्ये जव आणि गव्हाचं दाणं मिसळून ते पेरायचे असतात. वेदीवरती किंवा त्याच्या जवळच्या पवित्र जमिनीची पूजा करून त्या ठिकाणी सोनं, चांदी, तांबा किंवा मातीचे घट स्थापित करायचे असतात. यानंतर त्या कलशामध्ये किंवा त्या घटामध्ये आंब्याचं पान, दुर्वा, पंचामृत टाकून त्याच्या तोंडाला पवित्र सूत्र बांधायला लागतं. कलश किंवा घटस्थापनेनंतर गणपती बाप्पांची पूजा देखील करायची असते. यानंतर वेदीच्या बाजूने देवी आईची कोणतीही धातू, दगड, माती आणि तस्विरीची विधिविधानानं स्थापना करायची.
नंतर मूर्तीचं आसन, पाद्य, अर्घ, आचमन, स्नान, कापड, गंध, अक्षता, फुले, धूप, दीप, नैवेद्य, आचमन, पुष्पांजली, नमस्कार आणि प्रार्थना करून पूजा करायची. दुर्गा सप्तशतीचा पाठ आणि दुर्गास्तुती करायची. पाठाचं वाचन केल्यानंतर दुर्गादेवीची आरती करून प्रसादाचं वाटप करायचं. यानंतर या नवरात्रामध्ये कन्यांना जेवण खायला घालायला मात्र अजिबातही विसरू नका. आणि त्यानंतर तुम्ही नवरात्राचा उपवास धरत असाल तर तो फलाहार करून देखील तुम्ही करू शकता. या घटस्थापनेची म्हणजेच जव पेरण्याचं हे जे विधान आहे ते प्रतिपदेपासूनच केलं जातं. नवमीच्या दिवशी तुम्हाला हे जव डोक्यावरती ठेवून एखाद्या नदी किंवा तलावामध्ये विसर्जित करायचे असतात. अष्टमी आणि नवमी या महातिथी असतात. या दोन्ही दिवसामध्ये पारायण केल्यावरच हवन करावं आणि आपल्या सामर्थ्यानुसार तुम्ही शवासनं, ब्राह्मण किंवा कुमारिकांना जेवायला घालू शकता. आपली दिलेली माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. येणाऱ्या नवरात्रीच्या तुम्हाला व तुमच्या सर्व कुटुंबाला मनापासून शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.